नमस्कार मित्रांनो, bailgada sharyat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक 26 जून 2024 रोजी राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त खासदार केसरी भव्य बैलगाड्या शर्यतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे मैदान करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाबद्दल एक महत्त्वाचे अपडेट आपल्याला मिळालेले आहे. हे मैदान मित्रांनो पेडगाव पॅटर्नप्रमाणे ऑनलाईन नोंद करून आदल्या दिवशी चिठ्ठ्यांचा लॉट पाडून जाहीर करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानाची आतापर्यंत जवळपास 450 गाड्यांची ऑनलाईन नोंद पूर्ण झालेली आहे. आयोजकांच्या म्हणण्यानुसार मित्रांनो, जवळपास या मैदानासाठी टोटल 750 गाड्यांचीच नोंद ही घेतली जाणार आहे. तर उर्वरित अजून 300 गाड्यांची नोंद फक्त बाकी आहे. तर मित्रांनो, हे मैदान ही सेम पेडगाव पॅटर्नप्रमाणे आदल्या दिवशीच ऑनलाईन चिठ्ठ्यांचे लॉट काढून काढण्यात येणार आहेत. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पंचम क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 15,000, सातवा क्रमांक 11,000 आणि आठव्या क्रमांकासाठी 10,000 अशा प्रकारचे भव्य असे बक्षिसाचे स्वरूप या मैदानाला करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर प्रत्येक विजेत्या बैलगाडीस एक सन्मानाची ढाल देण्यात येणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. मित्रांनो, या मैदानामधील अतिशय महत्त्वाची आणखीन एक मोठी बातमी म्हणजे मित्रांनो, हिंद केसरी बकासूर आणि हिंद केसरी मथुर ही प्रेक्षकांच्या आवडीची आणि मनावर राज्य करणारी जोडी या मैदानामध्ये मित्रांनो 100% आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच प्रेक्षकांचे असेही मेसेज करण्यात आले की ह्या दोघांपैकी दोन्ही बैल उजव्या खांदाचे आहेत, तर डाव्या साईडनं कोण पळणार? तर मित्रांनो, गाडी जर उजव्या पब्लिकच्या बाजूने लागली तर मथुर उजवीनं आणि बकासूर आतून डाव्या साईडनं पळणार आहे. कारण तुम्ही बघता मित्रांनो, बकासूर हा अतिशय सुंदररित्या डाव्या खांदीनंही तिन्ही फेरे पळत आहे. त्यामुळे मित्रांनो, शक्यतो उद्याच्या मैदानामध्ये तुम्हाला मथुर उजव्या खांदीनं आणि आपला सप्तहिंद केसरी बकासूर हा डाव्या खांदीने तुम्हाला पळताना दिसेल. या मैदानामध्ये मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील रती महारथी या मैदानामध्ये अवश्य उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो, हे मैदानही फार चुरशीचं आणि पाहण्यासारखं होणार आहे. सर्व टॉपचे नंदी या मैदानात उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या मैदानावर नक्की या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल bailgada sharyat नाटघाटाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.